मालक आहे.
मालक आहे, बरोबर आहे.
मा
पण आपण आईला विचारू ना, आई कोण आल्यात, कोणत्या रूपाच्या आल्यात?
विचारा. विचारा.
बोला मावळ्यांनो. या माईक
हम्म. हा. आम्ही गो आलो ना गो, आलो गो. कपाळी कुंकू गो, पायान गो कुलकुलो पैंजण गो. आम्ही गो मांडरून आले गो.
बोला. हे घट मांडलंय या म्हस्कर कुलाचं, आनंदाने आहे का?
आनंदाने आले, आनंदाने मानपान दिला.
आनंदाने आहे. तुमचा जो मानपान पोहोचला बरोबर आहे का? बरोबर माऊले दिला ना?
खुश आहे बघ कुळावर, कुळाच रक्षण करीन ग, झाडाच रक्षण करीन ग.
हम्म. हा हा. मग माऊली, मला एक तुला विचारायचे, तुमचं रक्षण करता पण तुमच्या सोबतीला आहेत. मग हा खेळ मांडला आहे दोन दिवसापासनं, हा खेळ चालू होता त्यांचा, बरोबर? ज्याने खेळ केला त्याचा त्यांनी खेळ केला.
हा.
या माऊलीनी सर्व सांभाळलं की तुम्ही सर्व सांभाळ सांभाळलं ना? मग आता आपण आपला खेळ करायचा त्यांच्या उलटा करायचा. म्हस्कर परिवार चालल. मग तो कुलाचा असो का बाहेरचा असू दे, हा चालल. घे माऊली. हा हा येतो.
हॅलो हॅलो
मर्याई मर्याई मर्याई
என்மலா என்மலா என்னடா நாத்திரி
हॅलो.
मर्याई ना
मातेचा गाडा
शेंद्रावलीच पाहिजे आता. आता शेंदूरच लाव गोट्यांना सगळ्या.
ஏ.
ऐका, जे गोट्या खेळतात ना, गोट्या फिरवलं यांना आता शेंद्राचाच मान देऊ आपण.
मर्याईनं झुपलं रेड्याला, खांद्यावर कोरडा मर्याईनं झुपलं रेड्याला,
रेड्याला
मर्याई आली या वाड्याला, बसली गाड्याला, मर्याई आली या वाड्याला,
कसली गाड्याला
मर्याई आली या वाड्याला, बसली गाड्याला, मर्याई आली या वाड्याला, खांद्यावर कोरडा मर्याईनं झुपलं रेड्याला, खांद्यावर कोरडा मर्याईनं झुपलं रेड्याला, बसली गाड्याला, मर्याई आली या वाड्याला, बसली गाड्याला, मर्याई आली या वाड्याला.
बसली गाड्याला मर्यादा आली वाड्याला, बसली गाड्याला मर्यादा आली वाड्याला.
आणि सोन्याच्या पावलानं,
आणि सोन्याच्या पावलाने, आणि सोन्याच्या पावलाने,
आणि सोन्याच्या पावलानं,
आणि सोन्याच्या पावलाने, आणि सोन्याच्या पावलाने.
किती गाव तुझे गुण,
किती गाऊ तुझे गुण, किती गाऊ तुझे गुण,
तुझे गुण कसे फेडू तुझे ऋण.
तुझे गुण, किती गाऊ तुझे गुण.
पाहुण तुझा वैभव ग पडले कोड्याला, पाहुण तुझा वैभव ग पडले कोड्याला. बसली गाड्याला मर्या आली वाड्याला, बसली गाड्याला मर्या आली वाड्याला,
बसली गाड्याला मर्यादा आली वाड्याला, बसली गाड्याला मर्यादा आली वाड्याला.
आ काळा लिंबाचा तोंडात कडा बावन मिरदंडात,
बर बावन मिरकंडात, बर बावन मिरकंडात,
काळा लिंबाचा तोंडात कडा बावन मिरदंडात.
ए बर बावन मिरकंडात, बर बावन मिरकंडात.
अव देवा की सारे जमते वर केड्याला, देव सारे जमते सारे वर केड्याला. बसली गाड्याला मर्या आली वाड्याला, बसली गाड्याला मर्या आली वाड्याला.
ए बसली गाड्याला मर्यादा आली वाड्याला, बसली गाड्याला मर्यादा आली वाड्याला.
मरी मातेच्या संघाला येते नाथाची पालखी,
नाचती पालखी, ते नाचती पालखी,
मातेच्या भेटीला येते नाथाची पालखी.
ते नाचाची पालखी, ते नाचाची पालखी.
अरे चंदनाचं गाणं गात यवर पेड्याला, चंदनाचं गाणं गात केड्या पाड्याला. मग बसली गाड्याला मरिया आली वाड्याला, बसली गाड्याला मरिया आली वाड्याला.
ए बसली गाड्याला मर्यादा आली वाड्याला, ए बसली गाड्याला मर्यादा आली.
खाली बसा हो.
काय गोडगोड चालत मग.
देतो देतो.